सो हाय मंडळी, कसे तुम्ही सगळे? मजेत ना? आज आम्ही चालले गावात. साईबाबाची पालखी निघते म्हणून तुम्हाला मी सांगितलेलं पहिल्या ब्लॉगमध्ये की आमच्या कोपरखैरणे गावातून दोन दिंड्या निघणार आहेत शिर्डीला जायला. साईबाबाची पालखी 2 तारखेची गेलेली आहे, त्याचा ब्लॉग मी काढला नाही, पण आता 5 तारखेची पालखीचा मी काढते ब्लॉग.
तुम्ही नक्की बघा आणि कसं आम्ही पालखीमध्ये चालतोय, कसे पालखीमध्ये लोक चालतायत ते तुम्हाला आम्ही नक्की दाखवू. तुम्ही हा ब्लॉग लास्ट एंडपर्यंत बघा, विसरू नका आणि सांगा कमेंटमध्ये का कसं वाटलं हा ब्लॉग.
आणि आमच्या दोन पालख्या तुम्हाला मी दाखवले आहेत. एक आमच्या घणसोली गावातली. पाण्याच्या बाटल्या घेतलेल्या आहेत आमच्या पप्पांच्याकडून. हाय, आमचे पप्पा पण चाललेत दुपारच्या जेवणापर्यंत. खारेगाव ना पप्पा? चला आता तुम्हाला मी तिथंच दाखवते कशी काय पालखी चालते, तुम्हाला मी नक्की दाखवेन. चला.
शिर्डी माझे पंढरपूर, साई बाबा
हनुमान मंदिरात पोचलेली आहे बघा पालखी. आम्हाला थोडा उशीरच झाला म्हणून आम्हाला डायरेक्ट पालखी हनुमान मंदिरात भेटलेली आहे. आमच्या नानीसा, अर्ध्या नानीसा बाहेर आहेत.
बाहेर परत बाजूला या.
हे बघा पालखी आणि आमच्या हनुमान मंदिरात पोचलेली आहे. नाना, हाय नाना, हाय. पालखी
बघा
किती भारी पालखी सजवलेली आहे, अतिशय सुंदर अशी पालखी सजवलेली आहे. आणि हनुमान मंदिरातून आता निघलेली आहे पालखी पुढे जायला. चला, आलेली आहे पालखी. हे बघा झेंडे, झेंडे त्या पुढे जायचं असतं.
आता इथं नाश्ता आहे. हनुमान मंदिरातून निघल्यावर नाश्ता आहे इथं. आमच्या नाना तर्फे नाश्ता आहे.
काय नाश्ता कर.
हा का काय येते मी पण.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
हो पालखी निघाली साईंची, पालखी निघाली बाबांची, सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा
जाम मजा येणार आहे आमच्या पालखीमध्ये, जामच मजा येणार आहे तुम्हाला.
बाबा की.
साईंच्या या गजरात रंगून नगरी गेली, बाळाने या खांदा देता एकच गर्जना झाली.
पालखी निघाली साईंची, पालखी निघाली बाबांची. सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
हो पालखी निघाली साईंची, पालखी निघाली बाबांची. सजलाय हो देव माझा चांदी सोन्या हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात हा.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात. सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई लीला सांगू किती, साऱ्या जगात गाजे कीर्ती, तुझी ख्याती अपरंपार, कशी वर्णावी तुझी महती.
नानींनी घेतलेले आहे पालखी. आता पालखी रांजणदेवी मंदिरपासून आता रणादेवी मंदिरपर्यंत जायला पोहोचली आहे. आता पालखी आमच्या शिरीष नानाजवळ येणार आहे पालखी. हे आमचे शिरीष नाना आहेत, त्यांच्याकडे आता पालखी येणार आहे. त्यांचं ऑफिस आहे इथं.
हे पालखीचे अध्यक्ष आहेत. नाना, कसं वाटतं तुला?
चांगलं वाटतंय.
अध्यक्ष पण असतो पालखीचा.
साई सेवा पदयात्रा मंडळ वर्ष सहावा, अध्यक्ष दत्ता, उपाध्यक्ष
हा, आता पालखी रणादेवी मंदिरमध्ये आलेली आहे पालखी. आणि सगळे आमचे नानीस आहेत, ही वहिनी आहे आणि आमची नानी. बघा ना, आता पालखी रणादेवी मंदिरमध्ये आलेली आहे. आता पालखी रणादेवी मंदिरातून निघणार आहे आता थोड्या वेळात. आता रणादेवी मंदिरातून निघलेली आहे पालखी.
त्याला शुभम
त्यांची जवळ पालखी थांबणार आहे. नाही, हे आमचे बाबा आहेत. हो. आमची नानी वहिनी आहेत, ते बाबा आहेत आणि हा दादा आहे. ओम साईराम.
सरून रात सुखाची होते पहाट, असंच काहीस घडत.
आता कोपरखैरणे याच्या कमानीजवळ पोहोचलेली आहे पालखी.
सुखाची होते पहाट.
जाम लवकर आयला ना, अजून जरा लवकर घनसोलीपर्यंत, खारेगाव का पण हे खारेगाव. आमच्या नानीला मगापासून भेटलं नाही, पण आता नानी भेटली माझ्या हाताला म्हणून मी घेतली. नाना नाना लगेच मी जर काढायला लागलो ना की नाना जातो. हा माझा नाना घेणारच आहो. बघू कधी मजा येते त्यांची पण पालखी घेतली पाहिजे ना. मग चला पुढे भेटूया. आता नानी आमच्यापर्यंत पूर्ण लास्ट पर्यंत आहे. लास्ट पर्यंत म्हणजे खारेगाव पर्यंतच आहे. चला आता पालखी कमानीजवळ पोचलेली आहे. हे बघा, कमानीजवळ पालखी पोचलेली आहे. इथं आमच्या इथं कोपरखैरणे गावातली कमानी आहे, तिथं पालखी पोचलेली आहे.
पालखी निघलेली आहे कमानीच्या बाहेर, आता निघेल पालखी. आता तसं पण निघलेलीच आहे पालखी कमानीच्या बाहेर. कोपरखैरण्याची कमानी आहे ही. बघूया आता पुढं. दोन पालखी तुम्हाला दाखवल्या, आता ही तिसरी पालखी आहे. हाय.
भक्ताला लागले घाई, भक्ताला लागले घाई, भोळ्या भक्ताला लागले घाई. पालखी मानाची उचलून खांद्याला, पालखी मानाची उचलून खांद्याला. साई सेवक मंडळ निघाला शिर्डीला.
ओम साईराम. आमचा नाना पूर्ण चालले, पूर्ण ना, पूर्ण चाललेस ना. खूप कमानी आहे कोपरखैरण्याच्या गावाची आमची. आता निघणार पालखी इथून. आता इथून रनिंग फास्ट होणार आहे. पुढची रनिंग तुम्हाला मी दाखवेनच. इथून रनिंग फास्ट होणार आहे. आमचा नाना पण आलेला आहे, केशव अंकल म्हणजे आमचा नाना आहे, नाना पण आलेला आहे, पण आलेला आहे. हो, बाबा आलेला आहे, इथं पण आलेला आहे. तुम्हाला दाखवलेलं मी. बाबा पण आले, केशव अंकल बाबा पण आलेले होते. आमचे सगळे नानीचं चालले आणि खारेगाव ना, खारेगाव ना, खारेगाव पूर्ण ना, हा खारेगाव पर्यंत चाललेत. ही आमची वहिनी आहे. चिटिंग करतो आम्हाला, बोलतो आम्ही येतो म्हणून. चिटिंग करतो, चिटिंग. चिटिंग करतोय बाबा. झोपलेला किती वाजलं? 12 वाजला आईला झोपले. मंडळी ओपन पायी शिडी चालत आलेला आहे. ए थांब ना, काल पण गेलता? हा, काल ना आमची मानाची पालखी निघलेली आहे एकविरीची, तिथं पण गेलता, बेलापूर पर्यंत गेलता. हा पाय दुखतान बिचाराचा म्हणून झोपलेला. चला भेटूया आता पुढं. आपण थांबलेली आहे आणि इथं घणसोली गावातले नाना रानकर नाना त्यांची पालखी इथं थांबली जाते. ते नाश्ता असतो यांच्याकडनं. हाय नाना, दर नाना कसं वाटते?
खूप छान वाटतंय.
बोल.
ओम साईराम.
ओम साईराम. आता पालखी इथं थांबलेली आहे. मग इथनं आता जरा थांबून नाश्ता करून मग आता निघेल पालखी इथनं.
आता आमची दोन्ही दादा लोक चाललेले आहेत. ओम साईराम. त्यांचा इथला स्टॉप आहे. यो पण घनसोलीपर्यंत, यो पण घनसोलीपर्यंत आम्हाला सोडून चाललं अर्धे की. आमच्या पप्पांच्या तर्फे पाणी आहे म्हणून पाणी वाटप करतात आमचे पप्पा. ओम साईराम. आता पालखी आलेली आहे. तिथं थांबलेली, कोणतरी पाय पडत होतं म्हणून थांबलेली पालखी. हे बघा, पालखी घेतलेली अध्यक्ष आहे ते पालखीचे, यांनी पालखी घेतलेली आहे. चला, ओम साईराम. हे बघा, आमचे नानीसा चालतान. अशीच रनिंग ठेवा, फास्ट फास्ट. आता पालखी आमच्या दादानी घेतलेली आहे पालखी. आता इथं नाश्ता आहे. घनसोली गावातल्या माणसांचा नानासांचा नाश्ता इथं तुम्हाला मी दाखवते. हे बघा, इथं नाश्ता आहे घनसोली गावातल्या नानासांचा.
मानाची ही पालखी निघाली आज शिर्डी गावाला, निरोप द्याया बाबांना जनसागर आला.
मानाची ही पालखी निघाली आज शिर्डी गावाला, निरोप द्याया बाबांना जनसागर आला.
पालखी निघाली बाबांची, पालखी निघाली साईंची.
आता पालखी निघलेली आहे विटावरून. नाश्ता होता इथं, थंड होता, तर थंड घेऊन आम्ही निघलेलो आहोत पुढे जायला. तर डायरेक्ट खारेगावला वाटतं स्टॉप आहे. त्यांचे स्टॉप चेंज झाले, पण आता बघू कितपर्यंत चालते.
तिथपर्यंत चालतोय. आणि पुढे मध्ये आहे एक स्टॉप आहे, तो पण थंड पाण्याचाच स्टॉप आहे. बघू आपण आता तिथं बघून.
हा.
ते नाना पण आहेत. नाना आमचं खारेगावपर्यंत आहे. तर नाना,
बाबा आघात हाय तुझी कीर्ती, पालखी घेता खांद्यावरती. बाबा आघात हाय तुझी कीर्ती.
कसं वाटते नाना तुला पालखी? आवरी वर्ष, किती वर्ष होईल पालखीला? 23 वर्ष होईल. कसं वाटते? ओम साईराम.
पूर्ण झाले नाना?
पूर्ण ना?
पूर्ण.
23 चालू आहे. कसं वाटते तुम्हाला असं चालतं असतं?
मी ह्याच्या आधी मुलाखत दिली आहे, तरी सुद्धा परत एकदा परत सगळ्यांना माझ्याकडून सगळ्यांना नमस्कार आणि बाबांचा सगळ्यांना आशीर्वाद असू द्या. हे पहिली महत्त्वाची मुद्दा. दुसरी गोष्ट, आमचं हे 11वं, माझं हे 11वं वर्ष आहे.
हा.
गेली 10 वर्ष अशीच ही पदयात्रा व्यवस्थित सुरळीत बाबांनी पार केली आणि ही 11वी 100% पार करणार याचा परिपूर्ण विश्वास मला आहे बाबांवर. त्यामुळे ही 100% पूर्ण होणार आणि अशी श्रद्धा सगळ्यांनी ठेवावी ही इच्छा. ओम साईराम.
ओम साईराम.
साई कृपा झाली, वारी शिर्डीला चालली.
ओम साईराम.
गरीब श्रीमंत सगळे समान आहेत बाबाला.
आली वारी आली, झाली साई कृपा झाली, वारी शिर्डीला चालली. झाली साई कृपा झाली, वारी शिर्डीला चालली.
जय साईराम.
तुझ्या भेटीची लागली ओढ, आज निघालो भेटीला. रूप डोळ्यासमोर दिसे मला, लागलो शिर्डीच्या वाटेला. दर्शनासाठी भक्त येतात साई तुझ्या या नगरीला. दर्शनासाठी भक्त येतात साई तुझ्या या नगरीला.
साई मी येतय र शिर्डीला तुझ्याच दर्शनाला. साई मी येतय र शिर्डीला तुझ्याच नगरीला.
साई येतय र शिर्डीला तुझ्याच दर्शनाला. साई येतय र शिर्डीला तुझ्याच दर्शनाला.
तुई तुई नचे मन मोर, शिर्डी दिसती या समोर, धुई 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 नसे मन मोर. शिर्डी दिसती या समोर, कळस देवळाचा नजरेस आला, वारकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शिर्डी केला, वारकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शिर्डी केला.
आता खारेगावला पोचलेली आहे. दुपारचं जेवण आहे इथं. खारेगावला आता पोचलेली आहे पालखी.
दुपारी लंचला हॉलला थांबलो.
हो, ओम साईराम.
Stand, stand, stand.
साईंची पालखी खांद्यावरी, माझ्या साईंची पालखी खांद्यावरी, निशाण डुलते वरचेवरी, आली आली वारी आली, साई कृपा झाली, वारी शिर्डीला चालली.
अर्धे जण पहिलाच येऊन इथं आराम करतायत, चालणार आहेत ते आराम करतायत इथं. आणि इथं जेवणाची व्यवस्था केलेली आहे. जेवण बनवून चालू झालेलं आहे यांचा.
राती संग हा शिर्डीचा आला, शिर्डी गावाचा पालक झाला, त्याला म्हाळसान.
आत्ताच आम्ही जेवणाच्या ठिकाणावर पोहोचलेलो आहे. हातपाय धुवून आता बसलेलो आहे आम्ही. आता आरती चालू होईल, थोड्याच वेळाने आरती चालू होणार आहे. चला आरती तुम्हाला दाखवते. ती बघा आरती चालू होईल आता. हा, थोड्याच वेळाने आरती चालू झालेली आहे आता.
जय देव जय देव रत्नागर गौरा गौरी कुमरा चंदनाचे ओटे कुंकुम केशरा हिरे जडो मुकुट शोभतो बरा रुद्रुचे मुकुट करणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना तर तुंड वक्रतुंड त्रिनयना दासा माता वाटता हे सदना संकटे पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
आता जेवण चालू झालंय. दुपारचं जेवण आहे इथं. जेवायला बसलेले आहेत आता हे सगळी नानासं.
माझा कुलस्वामी हाय साईनाथ, माझा कुलस्वामी हाय साईनाथ, माझा कुलस्वामी हाय. जन्मभर त्याची सेवा करीना, जन्मभर त्याची सेवा करीना, पुण्याची झोळी माझी भरीना, पुण्याची झोळी माझी भरीना. कर सांभाळ विनवितो बाळ, कर सांभाळ.
येतात साई तुझ्या या नगरीला. दर्शनासाठी भक्त येतात साई तुझ्या या नगरीला.
साई मी येतय.
हाय मंडळी, फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत. आम्ही तिथून 3 का 3:30 वाजता तिथनं निघलेलो होतो, पण आम्हाला जायचं होतं भिवंडीला 2 AC book करायला आणि आम्ही तिथं गेल्यावर 2 AC book केलेले आहेत. तिथून येता येता आम्हाला ट्रॅफिक लागली म्हणून थोडासा उशीर, थोडासा म्हणजे जास्तच उशीर झाला.
जास्तच उशीर झाला आम्हाला, धंदा पण नाही लावायला भेटला.
6:30 वाजले. हां, 6:30 वाजले येता येता. खूप दमलो आहे आम्ही. आता आमचा अवतार पण बघू शकतो तुम्ही कसं झालेलं आहे.
खूप म्हणजे खूपच दमलं, जाम दमलं.
खूप जमलं आणि मजा पण आली, मजा पण आली.
मजा तर खूप आली. तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेलच किती मजा आली, आम्ही तुम्हाला दाखवूच. पण आता जाम दमल्या.
कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग नक्की तुम्ही कमेंट करून सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा की हा आमचा ओम साई दुसरा ब्लॉग कसा वाटला.
दुसरा ब्लॉग. ओम साईराम.
ओम साई राम.
बाय.
बाय.